जनावरांवरील पायरो व्हायरस दर्यापुरात दाखल झाला असून दर्यापूर पशुवैद्यकीय रुग्णालयात आतापर्यंत जवळपास चाळीस कुत्र्यांवर उपचार करण्यात आले आहे. या आजाराचा प्रसार होऊ नये म्हणून दर्यापुरातील पशुवैद्य प्रशासन अलर्ट झाले आहे. यासह कुत्री पाळणारी लोक धास्तावले आहेत. पावसाळ्याच्या तोंडावर येणारा पायरो व्हायरस हा आजार यंदा थोडा उशिरा आला असला तरी दर्यापूर शहरात त्याचा वेगाने प्रसार होत आहे. या आजारात कुत्र्यांना रक्त पडणे, काही न खाणे आणि त्यानंतर प्राण सोडणे अशी स्थिती येते. बरेचदा हा आजार माणसांना सुद्धा झाल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे जिल्हा प्रशासनाने सर्व पशुवैद्यकीय रुग्णालयांना सतर्क राहण्याचे आदेश दिले असून दर्यापुरातील पशुवैद्यकीय सेवा रुग्णालयात आतापर्यंत चाळीस कुत्र्यांवर उपचार करण्यात आले आहे. दर्यापुरातील पशुवैद्यकीय सेवा रुग्णालयात आतापर्यंत चाळीस कुत्र्यांवर उपचार करण्यात आले आहे, ज्यामध्ये त्यांना बरे करण्यात आले आहे. दर्यापूर शहरात हजारोच्या संख्येने पाळीव कुत्रे आहेत. या सर्व जनावरांना पायरो व्हायरसचा आजार होऊ नये म्हणून प्रशासन काळजी घेत आहे. मात्र नागरिकांनी सुद्धा या आजाराच्या लक्षणावर लक्ष देऊन आपल्या पाळीव जनावरांना तातडीने उपचार द्यावे असे आवाहन दर्यापूर पशुधन विकास अधिकारी डॉक्टर पल्लवी ठोसे, सहाय्यक आयुक्त पशुधन doctor Vibha Deshmukh, doctor Anil Gavai, doctor Dilip Khandare यांनी केले आहे. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.